नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. आजचा विशेष वृत्तांत. आतापर्यंतचे विरोधी पक्षनेते, अंडरवर्ल्डच्या राजकीय संबंधांवरून सभागृह दणाणून सोडणारे गोपीनाथ मुंडे, पाणीवाली बाई म्हणून ओळख असलेल्या मृणाल गोरे, शेतकरी प्रश्नांसाठी लढणारे दि.बा.पाटील अशा दिग्गज नेत्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद भूषवलं आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरभरून यश मिळालं आणि महाविकास आघाडीच्या केवळ सेहेचाळीस जागा निवडून आल्या. त्यातही काँग्रेसला सोळा, राष्ट्रवादी काँग्रेसला दहा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला वीस अशा जागा मिळाल्या. विरोधी पक्षनेते पदासाठी लागणारे पुरेसं संख्याबळ एकाच पक्षाकडे नसल्यानं विरोधी पक्षनेतेपद मिळणार की नाही हे अस्पष्ट आहे. त्यातच आता शिवसेना नेते भास्कर जाधव यांचं नाव या पदासाठी चर्चेत आहे. राज्याच्या विधानसभेला विरोधी पक्षनेतेपदाची मोठी परंपरा आहे. अनेक दिग्गज नेत्यांनी हे पद सांभाळलंय. चला तर मग आता पाहूयात आतापर्यंतचे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे विरोधी पक्षनेते. एक मे एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. त्यावेळी अस्तित्वात असलेल्या विधानसभेत रामचंद्र धोंडिबा भंडारे हे विरोधी पक्षनेते होते. त्यामुळं राज्याचे पहिले विरोधी पक्षनेते पदाचा मान भंडारे यांना जातो. भंडारे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निष्ठावंत सहकारी. संयुक्त महाराष्ट्र समितीकडून त्यांचं नाव या पदासाठी निश्चित करण्यात आलं होतं. भंडारे यांच्यानंतर शेतकरी कामगार पक्षाच्या कृष्णराव नारायणराव धुळप यांच्याकडे विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी आली. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे बहात्तर पर्यंत ते विधानसभेचे विरोधी पक्षनेते होते. राज्याचं विरोधी पक्षनेतेपद बरीच वर्ष शेकापकडं होतं. धुळप यांच्यानंतर दि.बा.पाटील आणि गणपतराव देशमुख या दिग्गज नेत्यांकडे विरोधी पक्षनेतेपद होतं. त्यानंतर उत्तमराव पाटील यांच्याकडे काही काळ हे पद होतं. उत्तमराव यांच्या रूपानं जनसंघाला पहिल्यांदाच विरोधी पक्षनेतेपद मिळालं होतं. जेव्हा जनता पक्षाचं सरकार सत्तेवर आलं तेव्हा काँग्रेस पक्ष विरोधी बाकांवर आला. त्या काळात प्रभा राव आणि प्रतिभा पाटील या दोन महिला आमदारांकडे अनुक्रमे हे पद होते. जुलै एकोणीसशे ऐंशी साली शरद पवार यांची पहिल्यांदा विरोधी पक्षनेते पदावर वर्णी लागली. शरद पवारांच्या नंतर बबनराव ढाकणे यांनी हे पद भूषवलं. त्यानंतर पुन्हा एकदा दि.बा.पाटील यांनी वर्षभर विरोधी पक्षनेते म्हणून काम पाहिलं.
डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी ते डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी असं पुन्हा शरद पवारांनी हे पद भूषवलं. राज्याचे विरोधी पक्षनेतेपद म्हणून तीन वेळेस काम पाहणारे शरद पवार हे एकमेवच. शरद पवारांच्या नंतर डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी ते मार्च एकोणीसशे नव्वद या कालावधीत निहाल अहमद, ॲडव्होकेट दत्ता पाटील, श्रीमती मृणाल गोरे आणि पुन्हा एकदा दत्ता पाटील अशा दिग्गजांनी विरोधी पक्षनेता म्हणून काम पाहिलं. मार्च एकोणीसशे नव्वदमध्ये शिवसेनेच्या मनोहर जोशींची या पदावर वर्णी लागली. पुढे भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी विरोधी पक्षनेत्याचं काम अत्यंत आक्रमक पद्धतीनं पार पाडलं. युती सरकारच्या काळात मधुकरराव पिचड हे विरोधी पक्षनेते होते. पुन्हा एकदा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सरकार सत्तेत आल्यानंतर नारायण राणे, रामदास कदम, एकनाथ खडसे, एकनाथ शिंदे ही मातब्बर नेते मंडळी विरोधी पक्षनेता म्हणून कार्यरत होती. राज्यात पहिल्यांदाच भाजपचा मुख्यमंत्री झाल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडं विरोधी पक्षनेतेपद होतं. त्यानंतर विजय वडेट्टीवार, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि पुन्हा एकदा विजय वडेट्टीवार अशी विरोधी पक्षनेतेपदांची नावं आहेत. ही होती आतापर्यंत विरोधी पक्षनेता म्हणून काम पाहिलेल्या नेत्यांची यादी. यात आता भास्कर जाधवांचं नाव समाविष्ट होणार का हे येणारा काळच ठरवेल. पाहत रहा lokvrutta.